हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक अपडेटचा व्हिडिओ. बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्रांची कमेंट होती की घरच्या कोंबड्यांचा अपडेट दिला नाही, खूप दिवस झालं. तर मित्रांनो, हा खास तुमच्या कमेंटला उत्तर म्हणून आणि आपल्या कोंबड्यांचा अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपल्या कोंबड्यांचं जे वय आहे ते आज रोजी 5 महिने कंप्लीट झालेलं आहे फिक्स. आणि ऑगस्टच्या 26 तारखेला मित्रांनो त्यांना 5 महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि टोटली आपले पक्षी हे आता अडल्ट झालेले आहेत मित्रांनो. आणि त्यांना आज आपण लिक्सन पावडर देणार आहोत. का तर बाहेर ढगाळ वातावरण आहे, पाऊस वगैरे पडत आहे आणि काही कोंबड्यांना थोडीशी सर्दी वाटत आहे मित्रांनो आणि खोकत आहेत ते, 1-2 पक्षी असे खोकत आहेत. त्यामुळं आपण हा अट्टहास केलेला आहे. म्हणजे काय तर अँटीबायोटिकचं पावडर आहे लिक्सन पावडर. तर दरवेळेस मी हे इतकंच पावडर त्यांना देतो मित्रांनो. आणि आपण पावडर पाजवत नाही तर पावडर खाऊ घालतो, म्हणजे औषध पाजवण्याऐवजी आपण औषध खाऊ घालतो मित्रांनो आणि ते स्वतः खातात. आणि या अगोदर सिरिंजनं मला खाऊ घालावं, औषध पाजवावं लागायचं, प्रत्येक पक्षाला धरून औषध मी पाजवायचो. पण ही नवीन पद्धत मीच शोधून काढली आणि आता त्यांना औषध पाजवतोय आणि खाऊ पण घालतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जे हे फीड पाहत आहात तर हे फीड आहे ब्रॉयलरचं फिनिशर फीड आहे. प्रत्येक वेळेस आपण खरं तर फिनिशरच देत असतो, स्टार्टर किंवा प्री स्टार्टर मी नाही देत पक्ष्यांना. यामध्ये बऱ्यापैकी छोटे कण असतात, तर ते छोटे कण छोटे पक्षी खातात, पण आपल्याकडे सध्या छोटे पिलंही नाहीत, बऱ्यापैकी सगळे मोठे आणि अडल्ट पक्षी आहेत. तर त्यांना मी हे स्वीट देतो. आणि 2 ते 3 महिने एक आपल्याला एक 50 किलोचं पोतं ब्रॉयलर फीडचं जातं मित्रांनो. आणि बाकी आपण धान्य वगैरे टाकतो आणि गवत वगैरे खातात, सडलेलं भाजीपाला वगैरे खातात, जे कोणी शेजारी पाजारी टाकत असतात ते. तर मित्रांनो, यामध्ये आता औषध आपण टाकलेलं आहे आणि आता हे पक्षी आपले खात आहेत बघा, तुम्ही बघू शकता. तर बऱ्यापैकी आपल्याकडं 9 कोंबड्या आहेत मित्रांनो, 9 मेल आहेत आणि 8 फिमेल आहेत, म्हणजे पटड्या कमी आहेत आणि कोंबड्या जास्त आहेत मित्रांनो आपल्याकडे. तर ही कोंबडी बऱ्यापैकी आता मोठी झालेली आहे आणि हिचं तोंड लाल होतं आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्या कोंबड्या आता जस्ट एक 10 दिवसामध्ये अंडे द्यायला सुरू करतील मित्रांनो. त्यामध्ये जी आपली कडकनाथची कोंबडी आहे, एक आपल्याकडं मोठी कडकनाथची कोंबडी आहे, पटडीमध्येच आहे मित्रांनो, म्हणजे जस्ट पहिल्यांदा ती अंडे घालत आहे माझ्या घरी सध्या. तर तिनं स्टार्ट केलं आहे मित्रांनो, जस्ट 5 महिने कंप्लीट होण्याच्या अगोदरच तिनं अंडे घालायला चालू केलेत मित्रांनो. बऱ्यापैकी पक्षी मोठाही आहे.
म्हणजे कडकनाथची जी कोंबडी आहे ती म्हणजे साईजला पण मोठी आहे आणि वेटला पण खूप चांगली आहे आणि प्युअर कडकनाथ आहे मित्रांनो. का तर आपण बाहेरून अंडे आणले होते आणि तुम्ही पाहू शकता तिचा कलर पण प्युअर काळा आहे, तिचा तुरा पण टोटली काळा आहे आणि तिची जी स्किन आहे तीसुद्धा टोटली काळीच आहे मित्रांनो. आणि आता इतर ज्या कोंबड्या आहेत म्हणजे आपल्याकडे ज्या पटड्या आहेत तर त्यांचे जे तोंड असतं मित्रांनो ते बऱ्यापैकी टोटली लाल होत आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळेस कोंबडीचं तोंड लाल होतं मित्रांनो, हे बघा हिचं तोंड तुम्ही पाहू शकता लाल होत आहे हिचं तोंड आणि यापेक्षाही जास्त लाल होतं मित्रांनो आणखीन. तर हेच लक्षण असतं की कोंबडी आता अंड्यावरती येत आहे. त्या लक्षणावरून आपल्याला लक्षात येतं की मित्रांनो आता हे आपले जे पक्षी आहेत ते अंड्यावरती येतात. आणि युजली गावरान कोंबड्या ज्या असतात मित्रांनो ते 5 महिने कंप्लीट केला की लगेचच अंडी घालायला चालू करतात. त्यांना 6 महिने पण लागत नाहीत. गावरान कोंबडी 5 महिने कंप्लीट झाल्यानंतर लगेचच अंडी वगैरे घालायला चालू करते, क्रॉसिंगला पण चालू करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो एवढे कोंबड्या आहेत आपल्याकडं, प्रत्येक कोंबडीमागं एक कोंबडा असा रेशो आहे आणि एक कोंबडा उरतो मित्रांनो आपल्या इकडे. तर तशा ह्या जुन्या कोंबड्या पण आहेत, त्यामुळे कोंबडे तर खूप आहेत आणि जास्त ॲक्टिव्ह आणि अग्रेसिव्ह पण आहेत मित्रांनो. क्रॉसिंगसाठी कोंबड्यांना खूप त्रास देत आहेत या आणि बऱ्यापैकी सगळ्या पटाड्या पण क्रॉसिंग करत आहेत आणि अंडी वगैरे घालत आहेत मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आता पुण्यावरून मुंबईवरून जास्त आपल्याला ऑर्डरसाठी मागणी आहे पक्षी पाठवण्यासाठी. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा जो पहिलं चॅनल आहे यूट्यूब Gavthi darbar, तर त्या Gavthi darbar चॅनलवरती सध्या मी व्हिडिओ सोडत नाहीत, 15 दिवस झाले. आपल्याला यूट्यूबकडून स्ट्राईक आली होती, चुकून माझ्याकडून एक व्हिडिओ गेला होता मित्रांनो कोंबड्यांची फायटिंग करतानाचा, तर त्यामुळं स्ट्राईक आली होती. आणि एकदा स्ट्राईक आल्यानंतर 15 दिवस आपण व्हिडिओ टाकू शकत नाही, हा दुसरा नियम मला माहीत नव्हता. त्यामुळं मी काय केलं, लगेचच दुसऱ्या दिवशी परत दुसरा व्हिडिओ विदाऊट फायटिंगचा टाकला होता मित्रांनो. पण त्यामध्ये पण परत स्ट्राईक आली, की त्यामध्ये काहीच नव्हतं, सगळं नॉर्मल कंटेंट होता, पण स्ट्राईक आली का तर आपण तो 15 दिवसाचा जो गॅप द्यावायचा असतो तो दिला नव्हता, त्यामुळं मग परत दुसरी स्ट्राईक आल्यामुळं काय झालं, आता तिकडे व्हिडिओ मी नाही टाकले, सध्या बंद ठेवलेत आणि दुसरं चॅनल ठेवलं आहे. का तर अचानक जर यूट्यूबनी चॅनल आपलं डिलीट केलं तर Gavthi darbar 2 हे चॅनल तुम्हाला आहे मित्रांनो, आणि त्या चॅनलशी आपण कनेक्ट राहू 100% आणि तिथे तुम्हाला हेच व्हिडिओ पाहायला मिळतील आणि मीच असणार आहे तिथेसुद्धा. तर त्या चॅनलला पण तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सर्च करू शकता Gavthi darbar 2 म्हणून, आणि तिथे मी त्या चॅनलचे लिंक मित्रांनो या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे की, आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा ते लिंक मी देऊन ठेवेन. तर नक्की तुम्ही तिथे या आणि त्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हे जर चॅनल डिलीट झालं का तर 3 जर स्ट्राईक आल्या तर चॅनल डिलीट करू शकतात मित्रांनो. यावेळेस यापुढे मी स्ट्राईक येणार नाही यासाठी 100% काळजी घेणारच आहे. तरी बघू जर काही चुकून झालं आणि स्ट्राईक आली आणि जर यूट्यूबकडून चॅनल डिलीट झालं तर मग Gavthi darbar 2 हे चॅनल तुम्ही 100% सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे तिकडे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आणि सगळ्या गोष्टी, सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळेल मित्रांनो. आता दुसरा मुद्दा की आज म्हणजे आपल्याला आता हे पक्षी काढायचे आहेत, म्हणजे बऱ्यापैकी जे हे आहेत कोंबडे मेल, तर हे मेल पक्षी आपल्याला काढायचे आहेत मित्रांनो आणि फक्त आपल्याला फिमेल ठेवायचे आहेत आणि एक दोन ब्रीडर पक्षी आपण घरी ठेवणार आहोत.
या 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 या. आव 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 ये ये ये.
ही कोंबडी मित्रांनो ती ही अंडी घालत आहे बघा. हिचं तोंड पण लाल दिसत आहे, बऱ्यापैकी स्किन काळी असल्यामुळं तिचं थोडंसं फक्त फिकट गुलाबी असा तिचं तोंड दिसत आहे आणि ती अंड्यांवरती आलेली आहे मित्रांनो.
या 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 या. आव आव आव.
कोणतीही कोंबडी अंड्यावरती आल्यानंतर तिचं तोंड लाल होतं बऱ्यापैकी. तर ती ही आता सध्या खात आहे कोंबड्यासोबत. आणि कोंबडे पण तुम्ही बघू शकता मित्रांनो कसा कलर आहे त्यांचा, क्वालिटी पण कशी आहे. प्युअर गावरानमध्ये आपल्याकडे पक्षी मिळतात आणि विशेष म्हणजे आपल्याला पुण्याला हे पक्षी पाठवायचे आहेत मित्रांनो. त्यामध्ये मेल काही आहेत, फिमेल पण काही आहेत. तर ते पक्षी पाठवायचे आहेत, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला पुढे मिळतील मित्रांनो. आणि आज जस्ट आणखीन एक जण आहेत, पुण्याचेच आहेत, कात्रजमध्ये राहतात ते पण. तर त्यांची ही ऑर्डर आहे, त्यांना तरी 20 पक्षी द्यायचे आहेत. गावरान कोंबड्या 20 पाहिजेत आणि 2 नर पाहिजेत आपल्या घरचे. तर ते पण त्यांची पण ऑर्डर पूर्ण करेल, पण टप्प्याटप्प्याने ऑर्डर पूर्ण करणार आहे मित्रांनो. आणि त्याचेही व्हिडिओ तुम्हाला येतील आणि ट्रॅव्हल्समार्फतच आपण ते पक्षी पुण्याला सेंड करणार आहोत, पाठवणार आहोत मित्रांनो. तर पठड्या पण तुम्ही बघू शकता, ही पण पठडी आहे, आणखीन ती अंड्यांवरती नाही आली. आणि मस्तपैकी आता ही जी समोर दिसत आहे मित्रांनो, तर ही कडकनाथची ती अंडी घालत आहे मित्रांनो. बघा मारामारी कशी चालू आहे ह्यांची. तर बऱ्यापैकी पटड्या पण ॲग्रेसिव्ह आहेत, मारत आहेत. आणि दुसरी म्हणजे यामध्ये मित्रांनो आणखीन एक पटडी मी आणलेली आहे बाहेरून, खास आपल्या सबस्क्रायबर मित्रासाठी. तिचा कलर आहे खूप सुंदर आहे, मल्टी कलरमध्ये आहे ती पटडी. तर ती पटडी आपल्याला द्यायची आहे, आपल्याला आपल्या सबस्क्रायबर मित्राला द्यायची आहे. तर ॲक्च्युली ते घाटकोपरचे आहेत आणि त्यांना आपण ऑर्डर देत आहोत पुण्यामध्ये मित्रांनो. म्हणजे पार्सल आहे त्यांचं पुण्यामध्ये द्यायचं आहे का, तर थोडंसं मुंबईला पाठवायला थोडंसं प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळं मग त्यांना सांगितलं की पुण्याहून तुम्ही घेऊ शकाल का, तर ते बोललेत की पुण्याहून मी घेऊ शकतो. तर त्यांनाही कात्रजमध्येच आपण ती ऑर्डर देणार आहोत. आणि बघा आता हातावरती कसे खात आहेत, पण बऱ्यापैकी चावत आहेत मित्रांनो, त्रास होतो यांचा, पण मला मजा येते खाऊ घालायला वगैरे पक्ष्यांना आपल्या. तर मस्तपैकी खात आहेत. औषधाचं आपण फीड दिलेलं आहे मित्रांनो आणि टोटली आपण पूर्णपणे काळजी घेत आहोत. आणि सगळ्यात आनंद म्हणजे सगळ्या ज्या पटड्या अंडे द्यायला चालू करतील त्यावेळेस आपल्याला आनंद होणार आहे. काय आता सुरुवात झालेली आहे, आता इथून पुढं पण एक दोन पटड्या अंडे वगैरे देतील आणखीन, आणि मग बाकी सगळ्या पण पटड्या अंडे द्यायला चालू करतील. काय तर मीटिंग वगैरे होत आहे सगळ्याच कोंबड्यांची. तर मस्तपैकी मलाही खूप आनंद वाटत आहे का तर इतक्या दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या कोंबड्या अंडे वगैरे घालायला चालू केलेले आहेत. आणि कोंबडे पण बऱ्यापैकी अडल्ट झालेले आहेत, क्रॉसिंग करत आहेत, सगळे बाग देत आहेत, सगळे झुंज खेळत आहेत आणि बऱ्यापैकी त्रास देत आहेत मित्रांनो. त्यामुळं आता पोळ्याच्या करीच्या अगोदर आपल्याला हे नर पक्षी काढायचे आहेत मित्रांनो.
फक्त नंतर मग आपल्याकडं फक्त कोंबड्या असतील आणि त्यांचे अंडे वगैरे आपण पिलं वगैरे काढून ऑर्डरप्रमाणे पण देऊया, पण ते नंतर होईल मित्रांनो. तर हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. हे पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा. ऑर्डर असेल तर तुम्ही देऊ शकता. पुण्याचे लोक, सोलापूर, सांगली, सातारा इकडे पण देऊ शकता. बघू आपण जसं शक्य असेल तसं द्यायचा प्रयत्न करू मित्रांनो. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली, पक्षी कसे वाटले, या सगळ्या गोष्टी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हाताला काय चावलालीस?
Thank you, thanks for watching. धन्यवाद.